मी पूर्वी, Purvi Prakash vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आम्ही जातो काजी, तर चला. ही हा वावळा देवी, ह्या पाणी आम्ही पितो सुद्धा, कारण ह्या पाणी झरा उंबळान इलेला असा आणि नंतर मग पाऊस ज्यावेळी संपता त्यावेळी ह्या पाणी सुद्धा संपता, त्यामुळे आम्ही ह्या पाणी सुद्धा पितो. काजीत तर इलाव. हे बघा किती टाकळो असा तो, जसं काय आम्ही टाकळ्याची शेतीच केला. आता वरती त्या डोंगरावर चढान जाऊचा. किती टाकळो आता बघा. कोणाक होयो तो काढून घेऊन जावा, बिना शुल्क.
ह्या आमचा छोटासा शेततळा, फवारणीसाठी पाणी साठवून ठेवलेला आहे आणि टाकये सुद्धा असत. या टाक्यांका थोड्या दिवसांनी कागद लावणार आणि ह्याच्यात पण पाणी साठवून ठेवणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.